जगद्गुरु तुकोबाराय या भूतलावर अवतीर्ण झाले ते या जगाला सन्मार्ग दाखवण्याकरता. हो, अहो जीव रस्ता चुकलेला आहे आणि त्यांना योग्य रस्ता कळत नाही, मग त्या जीवाला योग्य रस्ता दाखवण्याकरता, त्या जीवाला योग्य वाट दाखवण्याकरता आम्ही या भूतलावर अवतीर्ण झालो, अशी तुकोबारायांची स्पष्ट भाषा आहे. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावे. काय कारण आहे? तर हीच कारण आहे की या जगाला योग्य वाट दाखवण्याकरता. खरा जर विचार केला महाराज तर इथं अवतीर्ण झाले संत ते फक्त योग्य वाट दाखवण्याकरता, आणि या जगामध्ये फक्त संतच योग्य वाट दाखवतात, बाकी सगळे वाट लावायलाच बसलेत महाराज. वाट दाखवायला कोणी मोकळं नाही, फक्त वाट लावायला बसलेत. पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आम्ही या भूतालावर अवतीर्ण झालो ना ते या जगाला सन्मार्ग दाखवण्याकरता. बरं तुकोबाराय, अहो तुम्ही या भूतालावर अवतीर्ण झाले, मग तुम्ही जर या भूतालावर अवतीर्ण झाले तर मग तुम्ही आम्हाला योग्य रस्ता दाखवला, पण तुम्ही आम्हाला रस्ता दाखवला कोणता हो? तर तो नामचिंतनाचा रस्ता दाखवला. तुका म्हणे तुम्ही चाला याची वाटे, हीच वाट तुम्ही धरा, आणि हीच वाट जर तुम्ही धरली तर तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. बरं मग याच वाटेनं चला, याच वाटेनं चला, ही नामस्मरणाचीच वाट धरा, असं का सांगतात हो तुकोबाराय? खरा जर विचार केला, तुकोबारायांना जर विचारला, हो महाराज तुम्ही याच वाटेनं का चला म्हणता? अहो शास्त्रामध्ये अनेक वाट आहेत, भगवंताकडे जाण्यासाठी किती मार्ग आहेत? योग मार्ग आहे, व्रत मार्ग आहे, नियम मार्ग आहे, साधन वाट आहे, असाधन सिद्ध वाट आहे. अहो एवढ्या प्रकारच्या नाना प्रकारच्या रस्ते असताना तुम्ही याच वाटेने काय चालायला सांगतात? तर महाराज म्हणले मी याच वाटेने सांगतो, कारण या कलियुगाचा उद्धार कशात असेल तर कलियुगी उद्धार हरीच्या नामे विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो हो. मग जसं एखाद्या गावाला जाण्यासाठी रस्ते अनेक असतात, पण ज्या योग्य रस्ता आहे त्या रस्त्यानं आपल्याला जावं लागतं. तसं भगवंताकडे जाण्याचे मार्ग अनेक आहेत, पण त्याचा योग्य मार्ग जो आहे ना त्या मार्गाने आम्हाला जायचं. माऊली सुद्धा म्हणतात, मनोनी पार्था पायी प्रवेशावया माझ्या ठाई, उपयांची नाही वाणी येथ. उपायांची कमतरता नाही, पण याचा योग्य रस्ता कोणता असेल तर तो नामचिंतनाचा रस्ता आहे. मग हीच वाट तुम्ही धरा आणि याच वाटेनं जर तुम्ही चालले तर तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. मग हे तुकोबाराय वेगवेगळ्या पद्धतीनं या लोकांना समजून सांगत होते. कधी देहाचं महत्व घेऊन सांगतात, याच देही घडे देवाचे भजन आणि कहे ज्ञान नाही कोठे. कारण हा पशु पक्षाला हा भजन करण्यासाठी देह मिळालाच नाही. तुम्हाला आम्हाला हा देह कशाच करता मिळाला? देवे दिला देह भजना गोमटा. देवानं हा आपल्याला नरदेह भजना करता दिला, पण तो जर आपण भजना करता नाही वापरला तर नाही तरी गेला जन्म. मग आपला जन्म वाया गेल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण ज्या वेळेस इकडे आलो ते एकमेव भजन करण्याकरिता आलो. आणि ज्या वेळेस माणूस गर्भामध्ये असतो ना, 9 महिने ज्या वेळेस माणसाला गर्भामध्ये राहायचं असतं त्यावेळेस भगवंताला विनंती करतो, देवा या गर्भामधून तू मला एकदाच मुक्त कर रे, आणि या गर्भवासाच्या दुःखामधून तू जर मला एकदा मोकळं केलं ना, मी तुझं भजन केल्याशिवाय राहणार नाही.
एक वेळ करी या दुखावे गळे, एक वेळ करी या दुखावे गळे, एक वेळ करी या दुखावे गळे, एक वेळ करी या दुखावे गळे. दुरितांचे जाळे उगवणी, दुरितांचे जाळे उगवणी, दुरितांचे जाळे उगवणी, दुरितांचे जाळे उगवणी. आठवीन पाय हा माझा नवस, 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 आठवीन पाय हा माझा नवस.
एक वेळ करी या दुःखा वेगळे, दुरितांचे जाळे उगवूनी. भगवंताला नवस केला, देवा तू मला या गर्भवासातून मुक्त कर, आणि तू जर मला या गर्भवासामधून मुक्त केलं ना तर आठवी न पाये हा माझा नवस, हा माझा नवस आहे की मी तुझं रात्रहीन दिवस भजन करेन. पण महाराज नवस करायची लय सवय आम्हाला. आपण अहो नवस करतो, आपण नवस केल्याच्या नंतर जर आमचं बरं झालं ना महाराज, आम्ही ते नवस विसरून जातो. एकदा उन्हाळ्याचे दिवस होते, एक जण फोनवर बोलू लागला महाराज, आणि फोनवर बोलता बोलता नारळाच्या झाडावर चढला. उन्हाळ्याचे दिवस होते आणि वरी चढल्याच्या नंतर त्यानं बघितलं, अरे बापरे म्हणलं इतक्या वरी आलो, आणि वरी गेल्याच्या नंतर वारं सुरू झालं. फोन कटला आणि फोन कटल्याच्या नंतर खाली बघितलं आणि वरून खाली बघितल्याच्या नंतर त्याला कळालं आता आपण इतक्या वाऱ्यामध्ये जगत नाही. अन्नदान केलं नव्हतं, कधी 1 रुपयाची कोणालाही मदत केली नव्हती. देवाला नवस केला, सांगितलं, भगवंता अरे तू जर मला इथून खाली सुखरूप उतरलंस ना, अख्ख्या गावाला गुलाबजांबूची पंगत घालीन मला. देवाला वाटलं अरे बापरे, आतापर्यंत कधी दान धर्म केला नाही, आतापर्यंत कधी कोणाला 1 रुपयाची मदत केली नाही, आता करायला आपल्या पुढं नवस, घालायला गुलाबजांबूची पंगत आख्या गावाला. भगवंतानं वार कमी केलं, सुखरूप खाली उतरला. खिशातला मोबाईलचा वरी काढला, वरचा मोबाईल काढला, खालची दस्ती काढली, घाम पुसला, पुन्हा त्या नारळाच्या झाडाकडे बघितलं. अरे बापरे म्हणला, इतक्या उच, इथून पुढं वरी चढणं नको, पंगत घालणं नको. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो हो कर महाराज, नवस करायची एवढी सव. नवस माणसं कायाचे करतात. बरं केले भगवंताला करा, तुम्ही अन्नदानाचा करा. महाराज काय काय महाराज लोकांच्या कंदुऱ्या, महाराज लोकांच्या. अहो ज्या आम्ही त्या कीर्तनामध्ये सांगतो हेंदरी शेंदरी दैवते कोणती पूजिती भूते केते. परवा दिवशी आम्ही कीर्तनाला जाऊ लागलो, एक महाराज आम्हाला भेटले, म्हणलं महाराज जय हरी. ते म्हणले जय हरी. कुठं निघाले? म्हणले कंदुरीला. हा हा नाही म्हणलं हो पाहिजे तुला. विठ्ठल विठ्ठल
विठाला
हो
विठाला
विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हो आपण नवस करतो महाराज, पण नवस केल्याच्या नंतर तो नवस कोणाला करायचा? भगवंताला करायचा. पण जो भगवंत तुम्हाला आम्हाला देणार आहे ना, त्या भगवंताकडे करायचा. आता सहज निरीक्षण करा, एखाद्या मायामाऊलीचं जर दुखायला लागलं महाराज, 2-3 वेळेस त्या दवाखान्यामध्ये, 2-3 वेळेस दवाखान्यामध्ये गेल्या आणि आता समजा असं की बाबा त्या बाईला बरं वाटायना, आता बरं वाटाना, ती मायमाऊली घरी पडलेली होती. गावातली एक म्हातारी तिच्याकडे गेली, सांगितलं होय ग शांता, ये शांता, बरं वाटाना काय ग? काय सांगू म्हणली माय, काय सांगू, 8 दिवस झाले म्हणली, नुसता दवाखाना, नुसता दवाखाना, नुसता दवाखाना, काही बरं नाही. मग ती म्हातारीला तेवढंच पाहिजे महाराज. ती म्हणली अगं मग सकून बघ ना म्हणली, आज सकून बघितल्याच्या बरोबर तू राहून जाईन म्हणली. मग त्या म्हातारीला आनंद झाला, ती म्हणली माय कोण बघन, मी बघते ना म्हणली, मी बघते. मग महाराज एक भिंग घेतलं, 1 रुपया घेतला, त्याच्यावर लगेच टाकून टाकलं की लिंबा खालच्या आसरा, रुपया खाली पडला. पुन्हा ठक्कन उभा राहिला, रुपया टाकला, पिपळा खालचा मुजा, पुन्हा रुपया खाली पडला. म्हणले माय आमचा पिपळा खालचा मुंजा तसा नाही, मग ती बाई आता सकून बघणारी बाई तिला कलाकार म्हणली माय आणि तू या माहेराचं बघ ना म्हणली काय असलं तर. ती म्हणली माय मला माहीतच नाही, माया सासर माया माहेरच्या आसरा मला धरीतच नाहीत, पण माहेरच्या आसरानं रुपया टाकणं ना उभा राहणं, एक रुपया उभा राहिला. मग नवस केला आणि नवस केला. मग आता आसराला आणि मसोबाला काय लागतो बोकड्या. मग नवऱ्याला सांगितलं आणि दुसरा दिवस उजडला, मग बोकड्या घेतला आणि निघाले. मग ह्या ज्या देवाला नवस केला तो देव तुमचा नवस करणार आहे का? तुमचा दिवस करेन पण नवस पूर्ण करीत नाही. विठ्ठल हो. मग जे देव आपला नवस पूर्ण करणार नाही त्या देवाला शरण जायचं का? अजिबात नाही. मग शरण ज्या अशा देवाला जायचं जो आपल्याला देणार. मग आपण भगवंताला नवस केला, देवा तू मला या गर्भवासातून मुक्त कर, कारण गर्भवासीचे दुःख गाडे कवना पुढे मांडावे. गर्भवासाचं दुःख सांगता येत नाही, काय सांगू गर्भीची यात.
गर्भी दिला दंड, वरती पाय खाली तोंड, वरती पाय खाली तोंड, वरती पाय खाली तोंड, गर्भी दिला दंड, पाय खाली तोंड, वरती पाय खाली तोंड, वरती पाय खाली तोंड.
गर्भी दिला दंड वरी पाय खाली तोंड.
खाली तोंड.
मग एवढं त्या गर्भवासामध्ये दुःख आहे. मग त्या गर्भवासाचं दुःख सहन करून आम्ही इथं आलो. दुःख भोगिले नवमास आलो जन्मास येथवरी. गर्भवासीचे दुःख गाडे, नाना प्रकारे गर्भवासाचं दुःख सांगता येतं, पण त्या जीवानं भगवंताला नवस केला. किंवा कबीर महाराज सुद्धा एका ठिकाणी म्हणतात, आउट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. हा आपल्याला नरदेह मिळाला, भगवंताला नवस केला, तेव्हा या गर्भवासातून आम्हाला तू बाहेर काढ. आणि बाहेर काढल्याच्या नंतर काय करीन, आठवीन पाय हा माझा नवस, मी तुझं भजन करीन. पण महाराज माणसाची जात एवढी इमानदार, भगवंताला दया आली आणि बाहेर आल्याच्या नंतर सोहम म्हणण्याच्या ऐवजी माणूस कहम म्हणायला लागला, रडायला लागला. भगवंतानं विचारलं, अरे तू भजन करणार होता? विचारलं, देवा कवा?
पण देव आपल्यापेक्षा चॅप्टर महाराज इथं केलेलं लिहून घेतो आणि वरी गेल्याच्या नंतर मारिती तोडिती जोडिती निष्ठूर यमाचे किंकर बहुसाल.
झोडीते निष्ठूर
मग त्या आपल्याला त्या दुःखातून सुटायचं असेल तर एकमेव पर्याय तो म्हणजे भजन करणं. पण या समाजाला मात्र ते समजत नव्हतं. तुकोबाराय वेगवेगळ्या पद्धतीनं कधी देहाचं महत्व घेऊन सांगितलं, कधी काळाचं महत्व घेऊन सांगितलं. कृतध्यायते विष्णू त्रेतायाम चतोमती द्वापारे परिचर्यायाम कलोताधारी कीर्तना. या कलियुगाचा उद्धार तो म्हणजे भगवंताच्या नामामध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्ही दुसरे साधनं करण्यामध्ये व्यस्त राहू नका. किंवा नाथबाबा भागवतामध्ये म्हणतात, ही अवघीच साधने कलीने लाजवली कीर्तने, गाता नाचता आपणे वश करणे परमात्मा. या कलियुगाचा उद्धार तो भगवंताच्या नामात आहे. कलियुगा माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी.
तेने नारायण देईल भेटी.
मग भगवंताची जर भेट घ्यायची असेल तर तो एकमेव पर्याय काय? भगवंताचं नामस्मरण. पण देहाचं महत्व घेतलं, अहो काळाचं महत्व घेऊन ज्यावेळेस समाजाला समजलं नाही त्यावेळेस तुकोबाराने या समाजाला उपदेश केला. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठल, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठल,
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठल, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला,
नाही तरी गेला जन्म वाया,
नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्मवाया. हा तुकोबाराने समाजाला केलेला उपदेश आहे. पण ज्या उपदेश करायचा त्याचा अधिकार असला पाहिजे महाराज. पण जंग समाजाला उपदेश केला मग तुकोबारायांचा अधिकार आहे का हो? तुकोबारायांचा अधिकार मोठा आहे. मग ज्याचा अधिकार आहे त्यानं जर उपदेश केला तर तो उपदेश बरं. अधिकार कशाला म्हणतात? आधी आपण करणे आणि नंतर इतरांना सांगणे, याला सरळ भाषेत अधिकार असं म्हणतात. बरं, त्याला जर अधिकार म्हणतात महाराज, मग ज्याचा अधिकार आहे त्यानं ती गोष्ट सांगितली तर ती मान्य होती. कारण तुकोबाराय म्हणतात अनुभव आले अंगा ते या जगात देत असे.
ते या जगात
देतसे
जो जो अनुभव मला आला हा घ्या.
तुका म्हणे चाखून सांगे, माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे अंगे.
तुका म्हणे कोणी सांगे,
माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे अंगे,
माझा अनुभव आहे अंगे.
तुका म्हणे चाकून सांगे मज अनुभव आहे अंगे. जो जो अनुभव तुकोबारायांना आला तेच अनुभव तुकोबारायांनी दिला. मग इथं उपदेश करतात, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. मग ज्याचा अधिकार आहे त्यानं जर ती गोष्ट सांगितलं तर महाराज ती गोष्ट मान्य होते. बरं, एक साधं उदाहरण तुमच्या पुढे ठेवतो. ज्याच्या गळ्यात माळ नाही, आबा त्यानं भजण्याच्या चुका काढावं का? बरं, मान्य कसे होते ना महाराज? ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ नाही त्यानं जर भजण्याच्या चुका काढल्या तर आपण काय म्हणू, चल पळ, तुला बायको भरी भाकर टायमाला देत नाही, तू आमच्यावर कुठं वजन आणतो, चल पळ. पण ज्याचा अधिकार आहे त्यानं जर सांगितलं तर महाराज ती गोष्ट मान्य होईल. म्हणजे ज्याचं अख्खं आयुष्य या परमार्थामध्ये गेलंय आणि त्यानं जर सांगितलं महाराज तुमचं तिथं चुकलंय तर महाराज ती गोष्ट मान्य करावं लागेल. म्हणजे ज्याचा अधिकार आहे त्यानं जर ती गोष्ट सांगितली तर ती गोष्ट मान्य करावं लागेल. आता मी जर म्हणलो अहो उद्या सेलू बंद राहणार आहे, माझं कोणी ऐकन का? ऐकन का? पण याच्या जागी एखादा तहसीलदार, IPS, खासदार, आमदार जर म्हणला उद्या सेलू बंद आहे तर बंद ठेवावं लागेल का नाही? का तर त्यांचा अधिकार मोठा आहे. जो जो ज्याचा अधिकार आहे तो जर त्यांना सांगितला तर तो. आता किंवा एखादं साधं उदाहरण घ्या, गावातला एखादा माणूस मला म्हणला तो याकडे बघावं लागते, मी काय म्हणे, चल बघून घे, काय करणं होतं तर करून घे, बघून घे. पण खरं सांगा, ह्याच्यात जर IPS तहसीलदार म्हणला तो ह्याकडे बघावं लागते, घरी जाताना धोतर बदलावं लागेल. माझी शपथ मला लय भे वाटतं असं कुठं न्यायचं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
हो हो. मग ज्याचा अधिकार आहे त्यानं जर ती गोष्ट सांगितली तर महाराज ती गोष्ट मान्य होते. बाप पोराला म्हणे बिडी पेटून आण. पोरग गेलं बिडी पेटून आणली आणि महाराज एक बिडी एक अशी इमानदार जाते ती वडल्याशिवाय पेटत नाही. मी वडली नाही, पण मी फक्त सांगायलो मी वडली नाही आणखी, आहे का नाही? बिडी एक खरं इमानदार जाते. आता मला माहिती म्हणून मी सांगत असतो. म्हणजे आता पुढचं विचारू नका, पुढच्या कीर्तनात सांगतो. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
हो हो. पण महाराज ती बिडी इमानदार जात ती बापापर्यंत जाईपर्यंत विझून गेली. बाप पोराला म्हणे अरे अख्ख्या आयुष्यामध्ये तुला एकदा बिडी पेटून आणायला सांगितली आणि एक बिडी पेटून आणली नाही. महाराज पोरग लय चॅप्टर, तेव्हापासून बिडी चालू केली, आणखीन इजून नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो हो. मग बापच जर अशा तराचा असेल तर पोरग कसं होईल? किंवा बापानं जर पोराला सांगितलं बिडी ओढू नको, पोरग ऐकन का हो?
खुशाल नाही म्हणता राव तुम्ही, ऐकन ना कस तरी. मग ज्याचा अधिकार आहे त्यानं जर ती गोष्ट सांगितली तर ती गोष्ट मान्य होते. इथं तुकोबारायांचा अधिकार मोठा आहे. एक पोरग रोडच्या कडीला तंबाखू चोळत होतं, माझी गाडी सहज तिथून जात होती. मी त्याला म्हणलं, का रे, अरे तंबाखू खातो, समोरून तुझा मास्तर येतो, तुला लाज नाही वाटत? तो म्हणला, महाराज अहो मास्तराचं काय घेऊन बसले, अहो मी माझ्या बापाला भेट नाही. काय योग महाराज, तितक्यात त्याचा बाप आला. ते तंबाखू चोळत होतं, चोळता चोळता त्याचा बाप समोर आला, पण जनाची नाही पण मनाची लागली आणि त्यानं अशी तंबाखू मागं धरली. त्याचा बाप पुढे गेला आणि त्याला मी विचार, त्याचा बाप पुढे गेल्याच्या नंतर मी त्याला विचारलं, अरे का रे, तर तो आता तर म्हणला मी माझ्या बापालाही घाबरत नाही, आणि मग बाप आल्याच्या नंतर तंबाखू मागं धरली का? ते म्हणला, महाराज अहो ते ह्याच्यातलीच अर्धी मागं ते म्हणून मागं धरली. आता बापच जर अशा तराचा असेल तर त्याचा पोरग कसा असेल हो? मग किंवा बापानं जर उपदेश केला तर तो पोरग ऐकन का? ज्याचा अधिकार आहे महाराज त्यानं उपदेश करावा, नाहीतर माणसं महाराज जरी काही उपदेश करतात. आता तुकोबारायांचा उपदेशाचा जर विचार केला तर तुकोबारायांचा उपदेश हा आपल्या हिताचा आहे, पण आपला उपदेश कोणाच्या हिताचा आहे का? दोन मित्र पार्टीला गेले, एक जणाचं वारकरी घराणं होतं आणि एक जण असंच होतं. जातानाच ते एक सोबत घेऊन गेले होते. आता एकीचं नाव सांगायला लावू नका मला, इथं मारुतीचं दरबार आहे. एक जणानं सुरू केली तर दुसऱ्याला म्हणणार घी घी म्हणला, घी काय होत नाही, उपदेश सांगायला ऐका, घी म्हणला काय होत नाही. ते म्हणला, ना बाबा आमचे दादा काकड्याला उठत येत, सकाळी सकाळी वास आला तर मला घराच्या बाहेर काढून देते, मला घ्यायची नाही. अरे ते म्हणला घी काहीच होत नाही, वास तर अजिबात येत नाही. घी म्हणला घे काय होत नाही. ते म्हणला नका राव आमच्या घरी सप्ताह होतोय, खरंच नका मला. ते म्हणला अरे काय होत नाही, माई शपथ काय होत नाही. पण त्याला त्यानं पाजली, पण ती त्याच्या हिताची एका नाही. मग तुकोबाराय इथं आपल्या हिताचा उपदेश करतात, सांगतो तुम्हासी भजारे विठ, नाही तर येरी कोणी काही उपदेश करायले महाराज. एक जोडपं होतं, तो नवरा दररोज दारू प्यायचा, नवरा दररोज दारू प्यायचा आणि त्याच्यामुळे ती बायको त्याला सांगायची, अहो दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका. महाराज ते बायकोच्या बोलण्याला कंटाळलं आणि एक ढकन भर दारू एक दिवशी एका बायकोलाच पाजली. त्याच्या बायकोला ढकन भर दारू पाजली. मग आता ते त्याला सवनच ती महाराज. मग तिनं आज केलं, किती कडू आहे म्हणली. ते म्हणलं अगं मग तुला कसं कळत नाही, एवढं दुःख मी दररोज कसं गिळत असं. मग आता हा उपदेश हिताचा आहे का हो? नाही, मग ज्या ज्या उपदेशामध्ये हित आहे तो उपदेश करावा आणि तो उपदेश तुकोबाराय आपल्याला करतात, सांगतो तुम्हासी बजारे विठ्ठल. नाही तर येरी आता माणसं बायकायला दारू पाजायलाच बसलीत महाराज, कारण लईच कदरली माणसं काय काय. गोरख महाराज आपलं बरे घालीन लोटांगण मोकळं, नाही तर लय. आणि महाराज तुम्ही म्हणता पुरावा, आपण पुराव्याशिवाय काय बोलतच नाही. एक दिवशी दोन नवरा बायको पेपर वाचत बसले आणि पेपर वाचत असताना बायकोनं सांगितलं, हो आज पेपरला बातमी काय खास आली, ऐकलीत का? शनी शिंगणापूरच्या चौथऱ्यावर महिलांना प्रवेश. असं म्हणल्याच्या नंतर त्यानं चष्मा काढला महाराज, डोळे पुसायला लागला. बायको म्हणे, अहो काय झालं तुम्हाला रडायला? ते म्हणला, कळण त्या शनीला बी साडीसाती कशाला म्हणते. विठाला विठाला.
विठाला.